काय करती शेळ्यांना? आता एवढीशाने पोट भरायचं शेळ्यांचं. कृष्णा तू कुणाला नेलं हे? तू कुणाला नेतोय कृष्णा? तू पण शेळीला का शेळीच्या बेबीला चालवलंय? मग आली तो पळती कशी शेळी. बस बस तेवढंच त्यांना, बस बस आऊ, पोट भरलं त्यांचं, बस. अरे बस कृष्णा सावी, लांबून सावी मार ना आंबा, एवढ्या लांबून वय. कृष्ण बघू आता कुठं टाकतोय. झोक्यात बसताय, बसा, त्याला लाग ना खाली सावी. आता दोघं बसायचं का तुम्ही त्या झोक्यात? दोघं बसणार आहे का तुम्ही? होय, अरे वा, तो कसा असतो या बसायला तुला पडला पडला. हा बस बस, थांबे साव, त्याला बसू दे, पडल ती. हा काय र, बस नीट बस, झोपू नको झोपू नको. सावी दिदी बसती, एकच आहे झोपायचं. सावी दिदी बसती माग, खाली पाय सोड,
बस ना.
बस ना. काय झालं? नाही बसायचं? तू नको माग बाबू, पडशील तू माग, माग डोक्यात पडशील, पुढं बस. राहू दे सावू, नको बसू, चल
बसतो बसतो बसले
एका साईडला बस मग, अलीकडे अलीकडे बस तू.
बसले. झोका खाली आला, झोका खाली आला.
तसंच आहे, नाही खाली तसंच असतंय. अगं मारते का खाया चारते त्यांना? आ त्यांच्या अंगावर टाकतात वय, ते कशा यायच्या मग खाऊ खायला?
खाताना तरी नीट खावा की अगं, काय भांडणं करताय लगेच. काय रे तुझं? हा अंगावर कुठं चढतोय? आ काय आता पाय खातो का काय माझा? हा खा कपडे खा, तुला खायला मिळालं नाही, खा कपडे खा, हा खा कपडे. ऐ काय बघ कसं करतोय. काय काय खा कपडे, खा कपडे. देऊ का अजून? अजून घरातले आणून देऊ तुला कपडे? देऊ का कपडे घरातले आणून तुला? तुला तू काय आणलंय? पैसे कुणी दिले तुला पैसे? का बरं बिस्किट पुढं आणायचं आहे? होय रे कृष्णा, ए कृष्णा देऊन ये माघारी आईला. हो बाळ कसं करतंय मला ऐका, कपडे खाते माझं, कपडे खाते. खाऊ दे कपडे, कपडे खाऊ दे. नाही ओ खाल्ली खाल्ली तो कपडे खाल्ली खाल्ली भाऊ माझे कपडे खाल्ली. आता कसं काय? नको मारू आहे, नको मारू, नको मारू रे, नको मारू, मारू नको.